सोनूभाऊ नमस्कार.
नमस्कार आकाश दादा, नमस्कार.
लय दिवसांनी गाडी आली आणि डोळ्याला पण दिसली नाही, लगेच विकली.
विकल्या गेले आकाश दादा, एक्कावन्न शेळ्या विकल्या.
क्या बात आहे.
हो, एक्कावन्न, एकाहत्तर शेळीचं माप आणलेलं होतं.
एक का नाही विकल्या? बरोबर बरोबर.
हो
तुम्ही व्हिडिओ टाकला नाही, आपले दर्शक खूप वाट पाहत होते तुमच्या व्हिडिओचे.
आकाश दादा, एक महिन्यापासून गॅप असल्यामुळे माझ्याकडे कस्टमर एवढे येणार होते, तर व्हिडिओ टाकला असता तर अजून जास्त कस्टमर आले असते आणि काहींना माल भेटला नसता.
हां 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 बरोबर.
तुम्ही फक्त पब्लिक पहा, मी सगळे व्हिडिओ काढले, गर्दी बघा फक्त सोनू चव्हाणकडे किती आहे, माल घेण्यासाठी किती गर्दी आली आहे.
क्या बात आहे. हां
तुम्हाला सांगतो मी, हे बा श्रीगोंदा, बीड, तुम्हाला सांगतो परभणी, तुम्हाला सांगतो राहुरी, इथून कस्टमर आले होते.
हां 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 अच्छा.
हो, आणि संभाजीनगर आणि अजून राहुरी पशी पारनेरचं पण कस्टमर आज सकाळी दोन जणांना शेळ्या दिल्या.
बर. आज सकाळी दिल्या.
हा, बाकीचा कालचा व्हिडिओ ह्याच जागेवरचा आहे.
याच जागेवरच आहे.
हो, काल गाडी आली होती आणि आज सकाळी दोन जणांना शेळ्या दिल्या आपण.
हो हो हो. आज सकाळी दोन जणांना दिला.
हो, सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटेल.
मित्रांनो, गाडी काल गु हो काल गुरुवारी गाडी होती, पण माझी गुरुवारी माझ्या बच्चांची तिकडे गाडी असते म्हणून मला येता आलं नाही. सोनू मला खूप मिस करत होते की आकाश तुम्ही पाहिजे होते म्हणे. हां, आकाश तुम्ही पाहिजे होते म्हणे, ह्या जागेवरती आपण गाडी उतरवली, एवढे सौदे झाले, एवढी पब्लिक होती म्हणे.
सिल्लोडवाल्यांना सुद्धा शेळ्या दिल्या आपण.
तुम्ही सुद्धा पाहिलं असतं की बिना व्हिडिओ टाकायची एवढी पब्लिक आपल्यापाशी आलेली होती म्हणे. मित्रांनो, तुमचंही खूप बऱ्याच दिवसापासून कमेंट वगैरे होता की सोनूभाऊचा व्हिडिओ येत नाही असं, तर सगळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला भेटतील तुम्हाला.
सगळे व्हिडिओ बघायला भेटतील आणि ऑफर देऊन बोलवलेली पब्लिक नाही ही, हे खरं सोनं घेणारी पब्लिक आहे.
हां, नाही का? हो,
ओरिजिनल भावनगर क्वालिटी चोवीस कॅरेट सोनं घ्यायला सोनू चव्हाणकडे यावं लागतं फक्त, फक्त सोनू चव्हाणकडेच भेटल क्वालिटी आणि क्वांटिटी.
क्या बात आहे. हो, तर चला मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण कंटिन्यू बघा, सगळे अगोदर सौदे बघा, मग तुम्हाला मी क्वालिटी वगैरे पण दाखवतो.
लावा सगळं.
व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघा.
आकाश दादा पब्लिक, आकाश दादा आली बघा गाडी, पाहून घ्या. क्वालिटी घेण्यासाठी ना आकाश दादा ऑफरची गरज नाही, ऑफर द्यावा लागत नाही. ऑफर फक्त ही चार दिवसापुरती चालते आकाश दादा. ही फक्त क्षणिक सुख राहतं गर्दी गोळा करण्यासाठी, पण बिगर ऑफरची गर्दी यायला पाहिजे आकाश दादा. बिगर ऑफर देण्याचं कस्टमर यायला पाहिजे, त्याला म्हणता क्वालिटी आणि क्वांटिटी. ऑफर देऊन धंदा चालत नाही. ऑफर जे लोक फक्त चार दिवस गर्दी जमा करू शकता तुम्ही ऑफरवर. हे सगळं खरं घेणारच सोनं आहे, खरं कस्टमर सगळे घेणारे घेणारे कस्टमर सगळे. नमस्कार दादा, कुठून आले तुम्ही?
भाकरवाडी.
भाकरवाडी. तुम्ही कुठून आले?
नेवासा.
नेवासा. तुम्ही कुठून आले दादा?
परभणी.
परभणी. बाबा तुम्ही? संभाजीनगर. हे बा आकाश दादा असे कस्टमर आले लांबून लांबून. आकाश दादा पब्लिक.
कुठं चालल्या का त्या पळून? जाऊ द्या लिंबाच्या पाल्यावर.
अ ती दावा नाही पाहिजे तुमची तिकडे आहे भैया, ती दावणला बांधा तिकडं. आकाश दादा पब्लिक पब्लिक पहा आकाश दादा.
टाका टाका. धराव कांदा असे धरून टाका एक एक साईडला, म्हणजे चार बकऱ्या बरोबर बसेल तुमची.
घे. आकाश दादा चालला फोर व्हीलर मध्ये
धराई
टाकी पण ही बा म्हैस गरीबाची नातकुळा वस्तू आकाश दिला. आकाश दादा फक्त साडे एकवीस हजार रुपयांनी दिला बघ.
धराईचा कान हिला इकडून टाक,
पाहून घ्या वस्तू. बस राहू द्या, बरोबर आहे रे. टाकी बकरी आकाश दादा क्वालिटी नाही बरोबर आहे, उभ्याच राहू द्या, अशाच बरोबर आहे, राहू द्या.
धर उचलून पुढं. नाही ना बरोबर आहे, चारी बरोबर बसून धराईला
चल लाव रे फट्ट टाक मध्ये टाके.
पट्टा टाक पहिलं पुरं मै टाक बरं का ते पाठव नीट लागा.
काय बांधू नको, मोकळी गण मोकळी. अरे एवढी मोठी गाडी गाडीत नाही मारत, अशी उभी राहिल्यावर मारन, चालू गाडीत काय मारन. आकाश दादा म्हशी. दादा कुठून आले होते तुम्ही? नेवासा. किती शेळ्या घेतल्या? काय भावानी सौदा झाला? पाचशे एकवीस हजार रुपयांनी. क्वालिटी कस काय वाटली? भावनगर जंगलचा नाद करायचा नाही. कशी क्वालिटी? बोला जय बाळू मामा, जय बाळू मामा.
आम्हाला ना दहा घ्यायच्या होत्या, मिळाल्या नाही.
हा हा शेळ्या कमी सापडल्या तुमच्या हातात, कस्टमर जास्त असल्यामुळे.
पुढल्या वेळेस द्या आम्हाला.
पुढच्या वेळेस शंभर टक्के ऑनलाईन सौदा, ऑनलाईन सौदा करू.
गाडी फक्त आम्ही निघल्याबरोबर व्हिडिओ.
चालेल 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 जा.
दादा नमस्कार, कुठून आलेले?
नमस्कार. आम्ही परभणी.
परभणी. तुमचं नाव काय?
मन्मथ शेषराव आनेराव.
मनमन शेषराव आनेराव.
आनेराव.
क्वालिटी कशी वाटली तुम्हाला?
ती चांगली वाटली.
कसा सौदा झाला तुमचा?
आमची वीस हजारांना झाले.
वीस हजारनी. क्वालिटी आवडली का तुम्हाला? क्वालिटीचे त्या दाम पैसे दिले ना तुम्ही?
आता दादा फक्त नावावर येले, सोनू दादाच्या नाव माझ्या नावावर आल्या म्हणून या वीस हजार रुपयांनी नाही त्यांचे सात शेळ्यांना आपण पंचवीस ला सुद्धा ऐकते, पैसेच बनवून पंचवीस नाही त्यांचे. हे पा गरीबाच्या म्हशी आज तिसरा दिवस लागला तिला उपाशीला. जागेवर अशा त्या ना अशा पाळड्या होत्या, पाळड्या. नाम नाही करायचा भावनगर जंगलचा पाया.
पा या पहिल्या जाप्यात पा पोझिशन इंची माऊलींची. हे बे पा, ही पंधरा दिवसाची कच्ची आहे फक्त. ही आठ दिवसाची कच्ची आहे आका दादा. ही पंधरा दिवसाची कच्ची, ही तीन हप्त्याची कच्ची. हिला बच्चे आहे आका दादा एक एक. या बाप.
बोलू नका एक शब्द, काढा पैसे.
नाही सर. द्या हा, बरोबर, जाऊ द्या.
आईला पाशी लागली रे.
पाचशे लागली पाहिला.
कस काय द्या द्या कस काय पण या वरच्या बकऱ्या
अरे जाऊ द्या आता, जाऊ द्या भाऊ
जाऊ द्या फक्त बहुणी करा, जास्त
या अशा आहेत त्या
करा,
बोलू नका त्यांच्या काढा द्या.
वस्तुतीने.
जय बाळू मामा, जय मा खोडियार दिया.
द्या जाऊ द्या,
मन मोकळ्यापणाने द्या, बोलू
सोनू
द्या हो मन मोकळापणा जाऊ द्या.
नका एक शब्द. मन मोकळ्यापणाने बहुणी करा फक्त, काहीच बोलू नका.
आकाश दादा, या दादांचे कमीत कमी आपल्याला ना पन्नासच्या पुढे फोन झाले असं एवढ्या आठ दिवसामध्ये. आणि जेव्हा मी इथून निघलो ना त्या दिवशी मी त्यांना शब्द दिला होता तर तुम्हाला शेळ्या एक नंबर आणून देईन, फक्त तुमचं नशीब पुढं.
एक महिन्यापासून गिराईक थांबेल आकाश दादा, एक महिन्यापासून ऑफर देऊन सर फक्त चार दिवस गर्दी जमा करू शकतात तुम्ही, पण क्वालिटी आणि क्वांटिटी फक्त सोनू चव्हाण कडं.
त्यांना एक नंबर बकऱ्या दिले आणि त्यांना बी अनुभव आहे बकऱ्या धराच्या बाबतीत. त्यांनी बकऱ्या मस्त धरल्या, टॉपच्या बकऱ्या धरल्या. आणि अशी पोझिशन आहे जंगलची की वापिस यायची पोझिशन होती, गाडी सुद्धा बनासारखी नव्हती, वापिस यायची पोझिशन होती डायरेक्ट.
ऑफर देऊन नाही दिली पाहून घ्या पब्लिक, ऑफरचं काम नाही. हो, ऑफरवर तुम्ही फक्त चार दिवस क्षणिक सूट घेऊ शकतात.
फक्त माझ्या बाळूमामाच्या आशीर्वादामुळे ही गाडी बनली आहे, नाही माझी सुद्धा हिंमत तुटून गेली ती डायरेक्ट.
देऊन टाकले फक्त मन मोकळेपणे द्या, मारा कलर, पाय पडून घ्या.
हा सोनू हे करा आम्ही पैसे नको दादा ना त्या पंचवीस नाही ते आमच्याकडे
पुढं उभं राहा. हम्म लय हलक्या.
हलक्या म्हणजे कातरल्या म्हणून फक्त दादा. या इकडे या नाही इकडे
किती काढणार रे तू?
व्हिडिओ काढून आम्हाला एक टाकून देतो.
तुम्ही इकडे उभे राहा ना एक साईडला.
वाटण अडचण येते.
दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलेले?
टाकळी ढोकेश्वर.
तुमचं नाव काय?
मारुती विश्वनाथ वाळुंज.
किती शेळ्या घेतल्या?
सात.
कसा सौदा झाला?
साडे अठरा.
साडे अठरा हजार रुपयांनी. क्वालिटी आवडली तुम्हाला?
हा.
क्वालिटीनुसार पैसे दिले ना तुम्ही शेळींचे?
हा.
एक नंबर क्वालिटी दिली आकाश दादा. हे बघ ना माप, शेळी कच्ची आहे पण घोड्यासारखी वस्तू, नाद करायचं नाही भावनगर जंगलचा आहे. पाहून घ्या वस्तू. हे पा इकडे बघा आकाश दादा, हे पा मांडीवरची आहे, चार पाच दिवसात खाली होईल. ही बी कच्ची फक्त थोडी, ही बी तोलावरची आहे बा, सात आठ दिवस घेईल. ही बी सात आठ दिवस घेईल बा. ही थोडी कच्ची आहे. वस्तू एक नंबर आकाश दादा, क्वालिटी बिलिटी सगळी एक नंबर आहे दादा. फक्त नाव राहिलं होतं म्हणून देऊन टाकल्या. आपल्या शेडवरती आले ते सकाळी सकाळीच शेळ्या दिल्या.
चल इकडे बेटा तुम्ही या मामा, मामा या इकडून.
नमस्कार भाऊ, कुठून आलेले?
नमस्कार. बाकरवाडी.
बाकरवाडी. नाव काय?
बंटी तिडके.
बंटी दिडके.
तिडके.
किती शेळ्या घेतल्या?
चार.
काय भावानी सौदा झाला?
वीस हजार रुपये.
वीस हजारनी. क्वालिटी आवडली की तुम्हाला?
क्वालिटी
हे बा आकाश दादा,
क्वालिटी सर पैसे दिले ना तुम्ही?
क्वालिटी.
हे बा म्हैस चोवीस कॅरेट सोनं म्हणते याला. शेळ्या पा पहिला कशा काढल्या, एक नंबर क्वालिटी द्यायला. एक बच्च आहे, हे बा एक बच्च लिहिला, ही बी गाभण आहे, पाहून घ्या. वस्तू एकच नंबर आहे आकाश दादा. चोवीस कॅरेट सोनं दिलंय त्यांना आपण टॉप क्वालिटी मध्ये.
चाळीस गठुड माझा वाटल्या.
नाद करायचा आणि भावनगर जंगलचा. फक्त नावावर आले होते, वापस नाही करायचं एकही कस्टमर.
बाबा नमस्कार, कुठून आलेले?
नमस्कार. बीडून.
बीडून. तुमचं नाव काय?
हनुमान राजाराम नवले.
किती शेळ्या घेतल्या?
आठ.
आठ. कसा सौदा झाला शेळींचा?
एकोणीस हजार आहे.
एकोणीस हजारनी.
हा.
शेळ्या तुम्ही ज्या पटल्या तुम्ही त्याच काढल्या ना?
हा.
पट्टीमध्ये घेतल्या का?
हा.
पहा का दादा, आठ शेळ्या घेतल्या दादांनी, तीन जण मिळून घेतले. बाबांनी येले तीन जण मिळून.
टॉप क्वालिटी मध्ये माल दिला आकाश दादा, पाहून घ्या म्हशी एक नंबर भावनगर जंगलच्या क्वालिटी मध्ये याला पाहून घ्या. मांडवरची पंधरा दिवसाची कच्ची फक्त, हे पाहून घ्या. एक नंबर वस्तू पाहून घ्या. नाद नाही करायचा आकाश दादा भावनगर जंगलचा. क्वालिटी म्हणजे क्वालिटी दिली दादांना, पाहून घ्या म्हशी फक्त एकोणावीस हजार रुपयांनी दिले, पाहून घ्या क्वालिटी. नाद खोळा वस्तू सगळ्या दुसऱ्या दुसऱ्या जाप्याचे. ही बघा क्वालिटी, माप पाहून घ्या, चेहरापट्टी, शिंगडी, क्वालिटी. क्वालिटी कसं काय वाटली तुम्हाला? एक नंबर वाटली ना? आपल्या शेडवरती आले आकाश दादा, ते पिकअप गाडी आणली त्यांनी, हे बघून घ्या आपल्या शेडवरती आले, शेडवरून शेळ्या घेतल्या त्यांनी. अजून ते दादांचे पाहू राहिले, एक दोन घेतली ते अजून. आता आठची पट्टी घेतली त्यांनी.
नमस्कार, कुठून आलेले?
नमस्कार दादा. कन्नड चापणे.
कन्नड चापेना. तो नाव काय?
महेश ज्ञानेश्वर शिंदे.
किती शेळ्या घेतल्या?
सहा.
सहा घेतल्या. दुधाच्या घेतल्या का?
हा.
कसा झाला सौदा?
चौदा सोळा हजार.
सोळा हजारनी घेतल्या का?
या शेळ्या कशासाठी घेतल्या तुम्ही आता?
दुधा.
दूध पिळासाठी का?
दूध पिळासाठी.
डेअरीला दूध देता का?
हा.
आकाश दादा एकदम टॉपची क्वालिटी दिली दादांना.
सहा शेळ्या.
हे पाहून घ्या म्हशी, त्यांना म्हणता भावनगर जंगलची क्वालिटी पाहून घ्या. नाद खोळा वस्तू म्हशी दिल्या दोन दोन लिटर वाल्या, हं? नाद नाही करायचा शेळींचा. दादांना दुधाच्या शेळ्या दिल्या आहे, पाहून घ्या. दुधासाठी दुधासाठी शेळ्या दिल्या आहे बघा. हे बघा एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या दिल्या आकाश दादा. टॉप क्वालिटी मध्ये माल दिलाय, फक्त सोळा हजार रुपयांनी शेळ्या दिल्या. चापानेरला चालला आपले जुने गिऱ्हाईक येते. हे बाय दादांचे, हे दादांचे आपल्या सगळ्यात जुने गिऱ्हाईक आहे. आजच्या वीस वर्षापासून जेव्हा मी लहान होतो तेव्हापासून माझ्या वडिलांकडून शेळ्या घेऊन जातो. अजून शेळ्या घ्यायच्या त्यांना पुढच्या आठवड्याला. ते वर म्हणजे दिवाळी झाली का चाळीस पन्नास शेळी घेतात दुधाची खाटी, दुधा काढासाठी.
पहा आकाश दादा, आकाश दादा सोळा हजार रुपयांनी दुधाच्या शेळ्या दिल्या पहिल्या पहिल्या वेताच्या, दुसऱ्या दुसऱ्या वेताच्या. दादा कुठून आले तुम्ही?
देवनाळा.
देवनाळा. किती शेळ्या घेतल्या?
तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर.
किती शेळ्या घेतल्या?
नऊ.
काय भावाने घेतल्या? काय भावाने?
सोळा.
सोळा हजारनी. कस काय वाटली क्वालिटी?
क्वालिटी चांगली.
बा आकाश दादा ताजी गाडी उतरले समोरासमोर समोरासमोर माल दिला त्यांना ताज्या गाडीचा वरचा माल. क्वालिटी पहा एक नंबर. ही बा ही बी आहे त्याच्यात नऊ शेळ्या आहे, दुधाच्या शेळ्या दिल्या खाट्या सोळा हजार रुपयाने अशा फाटा.
तिकडे लावा आता, बस बस तिकडच्या सडाला लावा.
आता एक एक करू द्या ना मला काय
मला सगळ्यात मागं ठेवलं हो आपण काय.
तेव्हा गाबना बकरीला चीक पिऊ राहिले ते
यावर उठला तुम्ही सोन्यांचे पैसे घेतला.
राजू काकाला मारले पुढे
सोडा एक एक सोडून आणा बकऱ्या ते. अहो ती चिकून चालली होती का? चिकून
तू वर होणार रे, तू बस रे, तू बस नाही वर जा.
चीक पिऊ राहिले ते, म्हणून मी तुला सांगू राहिलो ते चीक पिऊ राहिले.
किती गेल्या?
तीन.
अच्छा
काका दादा क्वालिटी म्हशी म्हशी पाहून घ्या वस्तू,
याला म्हणते वस्तू,
पाहून घ्या चेहरापट्टी बा, शेळीची क्वालिटी बा, रुबाब.
याला म्हणते शेळी. शाबास.
काय नाही, काहीच करीत नाही त्यांना. सरळ सरळ बसवा शेळ्या.
घरात जाय.
चढा चढा थोडा भाऊ आणा आणा ना शेळ्या आणा ना, घ्या ना हो.
क्वालिटी
आणा ना काय मुरायला.
हा टाइम टाइम
ती फुली बकरीला बच्चा नाही बांधलं का रे? थोडे डिल्ल करायला बाजून अजून रे
गेली ना निपळी तिला खाली त्यांच्या समोर निपळली ना.
तिला एकदा माहिती काढ ना मग जरास पाणी, जरास तिला
हो निपळली का नाही छोटी कानवाली
तिला अजून काढून घ्यायचं बरं का दूध.
जरास काढून टाक बरं भाऊ त्याला दूध
कोणती?
ती फुली फुली पाट
काढली नाही का
काढली काढली निपळली
काढ जरास पिळ.
घरी आपला थोड्या वेळाने पिळून घ्यायचा गाडीत, गाडीत चढून.
गेली ना काय निपळून तिला आत्ता खाली आणा सोडला तिने.
अरे अरे
जरा उचला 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 उचला
अरे
आणा ती एक.
काळ्या बच्चन मध्ये बच्चा पाल एकच राहिली का?
दादा किती शेळ्या घेतल्या आपण?
दहा घेतले हो.
दहा घेतल्या. कुठून आले होते?
आम्ही परभणी.
परभणी.
हो, क्वालिटी अच्छा है.
क्वालिटी कस काय वाटली? शेळ्या कस काय भेटल्या तुम्हाला?
नंबर एक, नंबर एक.
एक शेळी जनली, तिने किती बच्चे दिले?
तीन दिले भैया.
तीन बच्चे दिले ना. हे बघा आकाश दादा, लाईव्ह शेळी आपण गाभण दिली आणि शेळी त्यांच्या समोर जनली. हे बघून घ्या, तीन पिल्ल दिले शेळीनी.
हे पा आता दादा तीन पिल्ले दिले त्यांच्या समोर दिले आपण देताना का पण दिली ती लगेच बकरी चालली सौदा झाल्यावर.
हे बघून घ्या पिल्लांची क्वालिटी पण बघा, अजून पिल्लांची क्वालिटी पण बघा. हे पाहून घ्या, लाईव्ह सौदा झाला आणि शेळी दिल्यावर जनली. हे बघा मार्किंग पण झाली शेळीला. हे बघा कमरावर शेळीची साईड पण पाहून घ्या, क्वालिटी पहा.
पिल्ले पाहिजे पा तिला.
तीन पिल्ले दिले आकाश दादा तिने. कस काय वाटली क्वालिटी? भावनगर जंगलचा नाद करायचा नाही. पाहून घ्या क्वालिटी, वस्तू एक नंबर.
तर चला मित्रांनो, आता तुम्हाला क्वालिटी वगैरे दाखवलो तो. तुम्ही इथं सौदे वगैरे पाहिले सगळे.
एकावन्न शेळ्या विकल्यावर सुद्धा क्वालिटी पाहून घ्या अजून.
हो
हो, जंगलाची पोझिशन अशी तर पैसे देऊन माल भेटत नाही तरी क्वालिटी सोनू चव्हाणकडे आहे.
नाही ते तर मी आता विचारणार पहिले क्वालिटी दाखवून घेतो. मित्रांनो, गाड्या खूप कमी झालेल्या आहेत सोनूभाऊ त्यांच्या देखील, कारण की तिकडे माल भेटत नाही, हा महत्त्वाचा पॉईंट झालेला आहे.
हे बघा आका दादा म्हशी, यांना म्हणतात चोवीस कॅरेट सोनं, नाच खुळा वस्तू.
बरोबर.
पाहून घ्या क्वालिटी.
हे बघा मित्रांनो, हे बघा क्वालिटी बघा.
हे बघा म्हैस, ही बघा फक्त अंगावर कातरलेली, पण एक नंबर वस्तू टॉपची.
हो, हे बघा म्हैस. हो मित्रांनो, हिचे केस कातरले अंगावच्या.
हे बघा
हे बघा खाली पावर बघा शिडीला कवडं.
पॉवर पा, जबरदस्त शेळ्या आका दादा.
बरोबर.
बघा ही वंडी
हा, आणि तुम्हाला सांगतो, तुम्ही म्हणता ना गावरानीवाले, हे बघा गावरानी केवढी दिसते आणि काटोळी बघा. म्हणजे विचार एक्कावन्न शेळ्या विकल्यानंतर काटोळीचं माप बघा, म्हणजे विचार करा याच्या वर्षाचं माप विकलं तर कसं असेल.
डबलचा फरक आहे.
ही गावरानी बघा. तर मित्रांनो मला सांगा, जर एक माणूस एवढ्या शेळ्या चरायला लागतोय, तो गावरानी पण चारणार आहे आणि ह्या पण चारणार आहे, मग तेवढीच चरांमध्ये जर तुम्हाला बेनिफिट जास्त भेटत असेल तर तुम्ही याच्याकडे थोडं वळायला काय हरकत नाही. माझं तरी असं मत आहे. आपण भावनिकून भरपूर म्हणतो की देशी देशी आपला गावठी जे असेल ते, पण मित्रांनो जिथं आपला फायदा आहे तिथं आपण काही ना काही व्यवसाय केला पाहिजे, शंभर टक्के खरं आहे. आता बघा या पाठी बघा, तुम्हाला दाखवतो मी. हे पहिल्या वेत, हे बघा पहिल्या वेत बघा, हे जनलेलं आहे बरं.
पहिल्या पहिल्याच वेताचे आका दादा. इनला बच्चे बरं का घरी, इनला बच्चे. हा, ही जनलेली बघा, ही गाभण आहे, ही गाभण आहे बघा.
हे पहिल्या वेतातली बघा, ही पण पहिल्या वेतातली, ही पण बघा, हे पहिल्या वेतातली गाभण आहे.
हा, ही प- ही दुसऱ्या वेतात, ही पहिल्या वेतात. ही बघा अंगठी अजून, ही अंगठी बघा पहिल्या वेतात, ही पहिल्या वेतात.
हो, हे बघा पहिल्या वेतात. बरोबर.
ही बघा क्वालिटी, इसको बोलते हैं भावनगर जंगल की क्वालिटी.
हो, एक नंबर क्वालिटी शेड. हे बघा एकदम जवानीचा शेड आहे मित्रांनो, बरं या.
नाद करणे का नाही. हे बघा, या पहिल्या वेताच्या दुधाच्या पाठी इनला एक एक बच्चे आहे घरी, मोठे बच्चे इनला.
हे बघा यांना एक एक बच्चा मित्रांनो या जनलेला आहे बरं, एक एक पिल्ले त्यांना. बघा ही क्वालिटी मित्रांनो, एकावन्न शेड्या विकल्यानंतर ही क्वालिटी तुम्हाला इथं बघायला भेटते.
आणि दोन बोकड आहे आकाश दादा अजून.
हे दोन बोकड आहेत, हे दोन बोकड, हे पण आदतच, एक दोन दात, एक दोन दात तिकडचा, हां तो तिकडचा दोन दात आहे.
हे बघा दोन बोकड, एक दुधाचं दात आहे, एक दोन दात आहे. हे दोन दात आहे, काळा हे दुधाचं दात. बघा क्वालिटी बोकडांची पण एक नंबर क्वालिटी.
हे बघा बोकडांची क्वालिटी बघा. बोकड घ्यायचं असेल तुम्ही बोकड पण खरेदी करू शकता मित्रांनो, काय टेन्शन.
ही बघा बालडी शेळी गाभण माप माप.
ही बालली शेळी बघा का पण बरोबर.
ही बघा, ही एक बच्चे, हिला बच्चे येईल.
हिला बस हिला क्या बात आहे.
हा, बच्चावाली. ही बघा लाल, ही पण चालेल, हिला बच्चा येईल.
हो,
हे बघा
हे बघा क्या बात आहे. सोनू भाऊ, हायस्ट दाम काय लागला आपला?
हायेस्ट दाम लागला साडे एकवीस हजार रुपयांनी संभाजीनगरवाल्यांना चार दिल्या आणि बाकीच्या दहा शेळ्या परभणीवाल्यांना वीस हजार रुपयांनी दिल्या.
हां हां
पुन्हा सिल्लोडवाल्यांना वीस हजार रुपयांनी चार दिल्या.
हां
परत तुम्हाला सांगतो एकवीस हजार रुपयांनी दोन दिल्या राहुरीवाल्यांना. म्हणजे अशा जवळपास पंचवीस एक शेळींचा वीस हजार रुपयांनी गल्ला लागला आपला.
आणि कमीत कमी कमीत कमी काय दिली?
हा, कमीत कमी फक्त अठरा हजार रुपयांनी तीन शेळ्या दिल्या आणि सोळा हजार रुपयांनी नऊ दुधाच्या दिल्या.
हां,
त्या अशा होत्या बिगर पिल्लाच्या, बिगर पिल्लाच्या.
खाट्या खाट्या का बा बिगर पिल्लाच्या
ह्या बा ह्या क्वालिटीत होत्या. ती तांबडी शेळी कुठे गेली?
कुठे?
ह्या बा ह्या क्वालिटीच्या नऊ शेळ्या दिल्या आपण.
हां, या सोळा हजार या क्वालिटीच्या.
हो, सोळा हजार प्रमाणे. आपलं कायमचं कस्टमर आहे घाटावरचं, अं, पिंप आपलं पिंपळगावचं, त्यांना दिल्या.
हां हां, त्यांना दिले. हां, क्या बात आहे.
हो, पवार साहेबांच्याच हाताने व्यवहार झाला तो.
बघा मित्र. हो, पवार साहेब पण आले ते घ्यायला.
पवार साहेबांना माल नाही भेटला.
अच्छा अच्छा अच्छा.
हो, कारण माझे लांबून कस्टमर आलेले होते ना, त्यांना माल दिला मी आधी.
हो,
पवार साहेबांना पुढच्या गुरुवारी माल.
तुम्ही जो गॅप दिला होता, भरपूर गॅप पडला होता, का एवढा गॅप पडला होता दादा?
गॅपचा विषय असा होता का दिवाळी होती, दिवाळी होऊन जायचं होतं, पण इतका पाणी चालू झालं तिथं गुजरातमध्ये, भावनगर जंगलामध्ये तर खूप पाणी पडलं आकाशात, होता, पूर्ण शेळ्या खराब होऊन गेला.
हां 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 हां. अच्छा अच्छा.
पाच दिवस त्या लोकांनी घराच्या बाहेर शेळ्या बी नाही काढल्या.
बरं.
हे जे शेळींचं पाक आहे ना, हे पूर्ण असं चीप होऊन गेलेलं होतं.
हां, लक्षात बसत नसेल.
माझे वडील कमीत कमी दहा ते बारा दिवस जंगलात फिरले तरी माल पसंत पडत नव्हता.
हां हां
सगळ्या सगळ्या कोपऱ्यात जाऊन आले, पण शेवटी गाडी बनली भावनगर जंगलातच.
हां. बरोबर बरोबर.
हो, इसको बोलतो क्वालिटी.
ही ही बघा, ही क्वालिटी बनली मित्रांनो भावनगर जंगलामध्ये.
हो, क्वालिटी आणण्यासाठी दहा बारा दिवस थकले, पण क्वालिटी आणली.
हो, आणि लगेच शेटला बसून पण दिलं.
पुन्हा पुढची गाडी येणार आहे
काल आले.
लगेच. काल आले आणि संध्याकाळीच शेट बसून गेले लगेच.
हां, बरोबर.
काल संध्याकाळीच.
हो हो, का तुमचं कस्टमर असेल ना अजून परत थांबलेलं.
पुढच्या गुरुवारी परत गाडी इथं. कस्टमर माझे थांबलेले. तुम्ही गर्दी बघा, माप बघा पब्लिकचं, कस्टमरांची भावना समजायला लगेच तुम्हाला काय एवढी गर्दी का बरं आहे.
बरोबर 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 बरोबर.
बिगर ऑफरची ती पण अजून.
हो,
हो, ऑफर नाही.
हे बघा मित्रांनो, बरेच जण म्हणतात सोनूभाऊ सोनूभाऊ महाग एक तो, बरेच जण म्हणता.
क्वालिटी क्वांटिटी मध्ये
मग पब्लिक बघा मित्रांनो, तुम्ही ही पब्लिक तुम्हाला सांगेल, पब्लिकचं प्रेम तुम्हाला सांगेल की सोनूभाऊचा विक्रा कसा असतो असं.
हे बघा म्हशी.
मित्रांनो क्वालिटीला.
दोन पैसे सोनू चव्हाण जास्त घेईल, नगा मागा हजार पाचशे जास्त घेईल, पण फसवणूकची वस्तू कधी कस्टमरला भेटणार नाही, एक लक्षात घ्या.
हम्म. हो, हां, बरोबर.
खाटी भेटणार नाही ना बाद झालेली शेळी भेटणार नाही.
हां
प्रेमाने हजार पाचशे मागून घेईल, पण क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर देईल.
हां, बरोबर बरोबर.
हो,
हे बघा मित्रांनो, आता परत शेट खरेदीला बसलेले आहेत आणि ज्याच हां <laughs> असं आहे का?
हा स्वस्तात मस्त पाहिजे असेल तर ऑफर आहे तुमच्यासाठी. ऑफर वाल्यांकडे बस, आपल्याकडे नाही. आपल्याकडे फक्त क्वालिटी आणि क्वालिटीचा पैसा मोजावा लागतो.
आपल्याकडं नाही हा. हां, बरोबर बरोबर बरोबर.
हो,
हे बघा मित्रांनो,
क्वालिटी म्हणजे क्वालिटी आणावं लागते आका दादा.
हे बघा.
इतके दिवस थकून सण माझ्या मनासारखी गाडी आली, तेवढाच मला आनंद आहे.
बरोबर.
आणि माझे कस्टमर खुश झाले माल पाहून सण.
हो, बरोबर.
तुम्हाला मी सगळे व्हिडिओ टाकल, कस्टमरांनी सगळा संपूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला समजाल का काय क्वालिटी होती, कशा कशा भावात शेळ्या विकल्या आणि कुठले कुठले कस्टमर आलेले होते आणि कस्टमरांच्या प्रतिक्रिया काय ते पण ऐकून घ्या.
हां, बरोबर बरोबर बरोबर.
हो, सगळं समजेल तुम्हाला त्याच्यामध्ये व्हिडिओ मध्ये.
हे बघा मित्रांनो.
क्वालिटी बिलिटी एक नंबर माप आहे सगळ्या गोष्टी. आता यांच्या सुद्धा दहा शेळ्या लय भारी आका दादा, दहा शेळ्या.
बरोबर बरोबर.
बाकी या पहिल्या वेताच्या जनेल पाठी या जनलेल्या आहे ना, या पहिल्या वेताच्या काही गाभण नाही.
हो,
हे बघ, ही गाभण आहे जोडा.
यांच्या किमती वगैरे फोनवर समजतील ना?
हा, आपण लाईव्ह फोनवर म्हणजे सांगून तुला समोरासमोर.
हां, काय किमती असतील ना?
हो हो, ऑफर देण्यासारखा मालच नाही आणत ना आका दादा.
बरोबर बरोबर बरोबर.
ऑफरचा माल आपण आणतच नाही.
हो,
ज्याचा हलका माल राहिला तो ऑफर देऊन चल सट्टा खेळून जातो. मग ते दहाच्या पट्टीमध्ये घ्यायच्या, मग त्याच्यात पाच भारी पाच हलक्या अशा भेटत्या.
हां हां हां.
हा, ऑफर मध्ये ही तुम्ही तोडाची किंमत द्या, तुम्हाला वस्तू क्वालिटीची भेटेल.
हो हो, बरोबर बरोबर बरोबर.
जशी किंमत देणार तशी क्वालिटी भेटेल.
हे बघा मित्रांनो,
बोकड पण आहे दोन.
हे बोकड बघा.
बाबा, हा एक आहे दुधाचं दात आहे. या बघा बोकड.
हे बघा मित्रांनो, आदत या आदत बच्चा आहे, दुधाचं दात आहे.
आदाताच आहे अजून. हो, आणि ते दोन दात इथे बघ.
हां, ते तिकडचं ते दोन दाते बघा ते. आता किती शेळ्या राहिल्या आपल्यापाशी या?
या वीस वीस हा.
वीस हा, बरोबर. पुढची गाडी या हप्त्यात येऊन जाईल.
गुरुवारी पुढच्या गुरुवारपर्यंत, गुरुवार शुक्रवार फायनल.
हां, गुरुवार गुरुवार शुक्रवार म्हणजे गुरुवार फायनल. चालते.
आता नाही दम मारणार, आता गाड्यांवर गाड्या.
हो, आताच कन बरोबर बरोबर.
हो, आता हे फक्त पाण्यामुळे आपण का थांबलेलो होतो?
हां,
आमचा माल आल्यानंतर आम्ही तर माल विकवूनच जाणार आहे, पण समोरचा जो कस्टमर आमच्याकडे येणार आहे तो जगला पाहिजे, त्याचा माल फेल नाही झाला पाहिजे.
बरोबर. तो फेल होईल. बरोबर बरोबर.
तो जग जगल तर आम्ही जगू.
हां हां, बरोबर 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 बरोबर.
आमचं हे धोरण राहतं. पुढचं विचार करून व्यापार करावा लागतो. एक महिना स्टॉप द्यायला काय आमच्यापाशी काय म्हणजे समजा माल नव्हता का दलाल नव्हता, सगळ्या गोष्टी होत्या, पैसे होते, अडकं सगळं होतं.
हं, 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 बरोबर
फक्त काही गोष्टी ब्रेक मारावा लागतो, फक्त कस्टमरासाठी विचार करून व्यापार करावा लागतो.
बरोबर बरोबर. हो,
आपल्याला बाराही महिने व्यापार चालू ठेवायचा आहे. हो, या हिशोबाने
बरोबर बरोबर. तर हे बघा मित्रांनो, सौदे वगैरे तुम्ही सगळे पाहिले असतील, क्वालिटी पाहिली. आता पुढची गाडी पण या हप्त्यात येणार आहे, पुढच्या हप्त्यामध्ये म्हणजे या हप्त्यामध्ये.
येऊन जाईल गाडी.
बरोबर. घ्यायचं असेल तर लवकर लवकर संपर्क साधा. सोनू भाऊ चव्हाण यांची काठेवाडी शेळीचा जो गॅप होता गाडींचा, तो आता कंटिन्यू चालू झालेला आहे. क्वालिटी तुम्हाला भेटणार आहे एक नंबर. चालेल, ठीक आहे.